सांगा बरं, कशासाठी आले, काय मागणी आहे तुमची इथं?
नमस्कार, मी संजय पडोळे, राज्य अध्यक्ष, विद्युत क्षेत्र तांत्रिक कंत्राटी कामगार युनियन. आम्ही महाराष्ट्रातल्या तिन्ही वीज कंपनीमध्ये जवळपास चाळीस हजार कंत्राटी कामगार काम करतात. त्यांच्या मागण्यासाठी हे शासन प्रशासन लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आम्ही संयुक्त कृती समिती कंत्राटी कामगारांची पूर्ण तिन्ही वीज कंपनीची स्थापन करून आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आमच्या कामगारांना या कायम करा आणि पगारवाढ द्या आणि इतर भत्ते जे प्रमाण लोकांना मिळतात त्या द्या आणि समावेश करत असताना एन एम आर धर्तीवर समावेश करा. कारण या देशाच्या संविधानाच्या ला अनुसरून जे कामगार कायदे तयार झालेले आहेत त्या कामगार कायद्याला अनुसरून एकशे ऐंशी दिवस जो कामगार काम करतो कामावर त्याला कायम करायची तरतूद आहे. मग त्या संविधानाच्या तरतुदीत जे कामगार कायदे येतात त्याच्यात या त्यामध्येही हा कंत्राटदार येत नाही का? ही कंत्राटदार पद्धत येत नाही का? कंत्राटदार पद्धत मग बंद करा आणि आम्ही तयार करा आहो, आम्ही कामं करायला तयार आहोत. इम्पॅनलमेंट बंद करा. ते इम्पॅनलमेंट करोडो रुपयाचा जो खर्च होतो तो आमच्या कंत्राटी कामगारांना इन्सेंटिव्ह म्हणून द्या. सगळे विकासाचे कामे आम्ही करायला तयार आहोत. म्हणून आम्ही हा पहिला टप्पा म्हणून आज सर्कल कार्यालयावर महानिर्मितीच्या जो कार्यालयावर आम्ही द्वारसभा घेतल्या, कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलं आणि असंच पुढे चालून आता आम्हाला एक एकवीस तारखेला एक धरणे आंदोलन करायचं आहे. अठ्ठावीस एकोणतीसला दोन दिवस कामबंद आंदोलन, त्यावरही या शासनाचा फरक शासनावर फरक नाही पडला, या वीज प्रशासनावर फरक नाही पडला तर आम्ही पाच मार्चपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत. या गव्हर्मेंटला आमची पुन्हा एकदा विनंती आहे की हे कंत्राटी कामगार तिन्ही वीज कंपनीत काम करणारे वेठबिगारी नाहीत, हे एक डिप्लोमा धारक आहेत. तेव्हा माझी विनंती आहे की तुम्ही चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी दोन गुण वाढवायची घोषणा केली, परंतु त्यावेळेस जे आश्वासन दिलं होतं वयेमध्ये सुद्धा सूट देण्यात येईल, परंतु तो मुद्दा राहिलेला आहे. आज सगळे वयस्कर झालेले आहेत. तेव्हा माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या कंत्राटी कामगारावर लक्ष देऊन यांच्या सगळ्यांचे व एसबार होत झालेले आहेत, सगळ्यांचे लग्न झाले, मुलं बाळं झालीत, त्यांचे आईवडील त्यांच्या भरोशावर आहेत, ते वय वयोवृद्ध झालेले आहेत. तेव्हा माझी या प्रशासनाला शासनाला विनंती आहे की कंत्राटी वीज तिन्ही कंपनीत काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांनासुद्धा आपल्या रोजगाराचं शाश्वत द्यावं. संयुक्त कृती समिती जरी एन एम आरचा जो एक हे दिलेला आहे तुम्हाला पर्याय, त्यानुसार या वीज कंपनीमध्ये एन एम आरनुसार या सर्वांना सेवेत कायम करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार. माझं नाव संजय पडोळे.